10 दिवस मंडपात आणि 365 दिवस आमच्या हृदयात राहणारा बाप्पा येतोय.
बाप्पाचा हर्षात मोदक लाडू टिम टिम समई घरात.
10 दिवस मंडपात आणि 365 दिवस आमच्या हृदयात राहणारा बाप्पा येतोय.
बाप्पाचा मोदक लाडू टिम टिम समई घरात.
तर मित्रांनो पुन्हा एकदा आपण गणपती बाप्पा ही स्पेशल व्हिडिओ एडिट केलेला आहे. कसा वाटला व्हिडिओ काय नाही ते मला नक्कीच कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि जरी तुम्हाला आजचा जे व्हिडिओ आहे ते आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून घ्यायचं आहे. कुणी आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण तुमचा भाऊ म्हणजे या चॅनलवरती अशाच प्रकारे एकदम जबरदस्त रील्स एडिटिंग शिकवत असते. आणि काही विषय नाही मित्रांनो, आता जे काही आजच्या व्हिडिओचं आपण यूज केलेलं मटेरियल आहे ते सर्व जे काही मटेरियलची लिंक आहे तो ते मला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पण त्या मटेरियलला एक पासवर्ड आहे, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला कुठेही न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहायचं आहे. पासवर्ड तुम्हाला या व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये कुठं पण दिसू शकतो. तर चला मग लगेच आपण आजचा व्हिडिओ कसा एडिट करायचा ते समजून घेऊया. तर त्याआधी काय करायचं आहे, सर्वात alight motion अशा प्रकारे ओपन करायचं आहे आणि जे काय मी बीट मार्क दिला असेल ते इथून ओपन करून घ्यायचं आहे. तर आता काय करायचं आहे, व्हिडिओच्या म्हणजे बीटच्या स्टार्टिंगला यायचं आहे, पलकच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. इथून मटेरियलमध्ये मी एक व्हिडिओ दिला असेल ते व्हिडिओ ॲड करायचं आहे. पुढच्या बीटला जायचं आहे आणि म्हणजे 7 पॉईंट आपल्या 2च्या बीटला, तर याला काय करू तिथं बरोबर ॲडजस्ट करून घेऊ सर्वात आधी. तर 7.2च्या बीटला आल्यानंतर काय करायचं आहे, आता जे काही व्हिडिओ आपण ॲड केलेला आहे याचा जे काही एक्स्ट्रा पार्ट होता इथून कट मारून घ्यायचं आहे. तर आता इथून काय करायचं आहे, डबल पलकच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. त्यातून काय करायचं आहे, डबल गणपती बाप्पाचे फोटो जे काही दुसरे आहेत ते ॲड करून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. तर मी जशा प्रकारे फोटो ॲड करत आहे तशा प्रकारे तुम्ही पण काय करायचं, तुमचे जे तुमच्याकडे जे बाप्पाचे फोटो असतील ते ॲड करून घेऊ शकता किंवा मी मटेरियलमध्ये तर दिलेलेच आहे फुल HDमध्ये फोटो. तर अशा प्रकारे बघू शकता आपण सर्व फोटो आणि जे काही व्हिडिओ ॲड करून घेतलेला आहे. तर आता काय करायचं आहे, बरोबर आपल्याला 7.2च्या बीटला यायचं आहे आणि पलकच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. इथून एक तुम्हाला मी शॅडो देईल, तो शॅडो इथून ॲड करून घ्यायचं आहे आणि येथून थांबायचं आहे 7.2च्याच बीटला. आणि पुन्हा एकदा पलकच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, डबल एकदा मीडियामध्ये जायचं आहे, डबल एकदा मी आकृतीचे जे काही PNG बनवून दिले असेल टेक्स्ट PNG ते ॲड करायचे आहे आणि याला काय करायचं आहे, अशा प्रकारे बरोबर खालती लावून घ्यायचं आहे. तर आता या दोन्ही PNGला काय करायचं, इथून शेवटीला यायचं आहे आणि या दोन्ही याला सिलेक्ट करायचं आहे आणि इथं कोपऱ्यात तुम्हाला इथपर्यंत वाढून घ्यायचा ऑप्शन दिसून जाईल, त्यावरती क्लिक केल्यानंतर आता इथपर्यंत वाढून हे घ्यायचं आहे तुम्ही. तर आता एवढं काम केल्यानंतर आता काय करायचं, इथून बॅक यायचं आहे आणि मी जे काही शेकी विद्या असेल तिथून ओपन करून घ्यायचं आहे.
आणि जे काही फोटोला इफेक्ट आहे, एकच फोटो आहे आणि त्या फोटोचा इफेक्ट इथून कॉपी करून घ्यायचा आहे. त्या फोटोचा इफेक्ट इथून कॉपी केल्यानंतर इथून बॅक येऊन पुन्हा एकदा आपल्या बीट मार्काला ओपन करायचं आहे. तर त्यानंतर काय करायचं, 7.2च्या बीटला यायचं आहे आणि जे काही पुढचा जे काही फोटो आहे त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. डबल त्याच्या पुढचा फोटो येईल त्याला पेस्ट करायचं आहे. इथून शेवटपर्यंत आपण हे इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे 7.2च्या बीटपासून. तर जशा प्रकारे मी पेस्ट करतो तशा प्रकारे तुम्ही पण पेस्ट करून घ्यायचं आहे आता. तर अशा प्रकारे आपण काय केलेलं आहे, पेस्ट करून घेतलेलं आहे. तर आता काय करायचं आहे, 7.2च्या बीटला यायचं आहे. इथून पलकच्या ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे, डबल एकदा मीडियामध्ये जायचं आहे आणि इथून एक मी व्हिडिओ दिला असेल ते व्हिडिओ ॲड करून घ्यायचं आहे. डबल त्या व्हिडिओवरती एकदा क्लिक करायचं आहे, ब्रँडिंगच्या ह्याच्यात जायचं आहे आणि लाईटिंगच्या ह्याच्यात यायचं आहे आणि स्क्रीनवरती क्लिक करायचं आहे. तर आता जे आता आपण व्हिडिओ ॲड केलेला आहे ते काय करायचं आहे, शेवटीच्या बीटला जायचं आहे आणि जे काय एक्स्ट्रा पार्ट होता आहे तो कट मारून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या व्हिडिओप्रमाणे ह्या व्हिडिओला म्हणजे लावून घ्यायचं आहे. तर त्यानंतर काय करायचं आहे, व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं, परत त्या क्लिक करायचं आहे, डबल एकदा मीडियामध्ये जायचं आहे आणि इथे एक मी बॉर्डर देईल, ती बॉर्डर ॲड करून घ्या आणि या बॉर्डरला काय करायचं आहे, शेवटपर्यंत वाढून घ्यायचं आहे. तर त्यानंतर आपला आजचा एक व्हिडिओ आहे ते बनवून रेडी झालेला आहे. तर आता हा व्हिडिओ आता एक्सपोर्ट करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, वरती शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि खालती एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून टाकायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तर इतकंच होतं. मग कसा वाटला व्हिडिओ काय नाही तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगून जा आणि भेटू जा एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे जे काय बाकीचे व्हिडिओ आहेत ते बघत राहा आणि एकदम खतरनाक टॉप लेवल एडिटिंग तुम्ही पण नक्की शिका. तर मग भेटू त्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.